नमस्कार मंडळी, तुम्हाला पण चायनीज भजी आवडतात का? तर चला ही रेसिपी तुमच्यासाठी. त्यासाठी मी एक मोठा पत्तागोबी घेतला आहे, तो बारीक कट करून घेतला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी चायनीज भजीचं प्रीमिक्स आहे ते बनवून ठेवलेलं आहे, ते आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला जर ह्याची रेसिपी हवी असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला नक्की शेअर करेल. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, बाकी काहीही घालायची गरज पडत नाही. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर आपल्याला हे हाताच्या सहाय्याने मिक्स करायचं आहे. ह्यामध्ये पाणीसुद्धा घालायची गरज पडत नाही. अगदी बाहेर मिळतात ना त्यासारखीच ही चायनीज भजी होतात. अगदी 10 रुपयातला या पत्ता गोबीत आपण खूप मोठी चायनीज भजी घरच्या घरी करू शकतो. हे बघू शकता, आपण जसं जसं पीठ मळू तसं तसं त्याला ओलसरपणा सुटतो आणि याप्रमाणे हे आपलं पीठ तयार होतं. त्यानंतर आपल्याला एका कढईत तेल गरम करायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये ही आपल्याला भजी घालून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकाराची ही आपण चायनीज भजी करणार आहोत. त्यानंतर आपल्याला एका वेळेस जेवढे या कढईत बसतील तेवढे ह्याच्यामध्ये घालायचे. फक्त थोडं फ्राय करायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे मीडियम गॅसवरती आपल्याला हे फ्राय करायचे, जेणेकरून ते आतपर्यंत व्यवस्थित फ्राय होतील ह्याची काळजी घ्यायची. एक छान 2 ते 3 मिनटं आपले हे थोडेसे बुडबुडे कमी झाले की आपण ह्याला मिक्स करून घेऊया किंवा दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घेऊया. हे बघू शकता, अगदी बाहेर मिळतात ना त्यासारखाच कलर आलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर पटकन एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघू शकता, छान असा कलर पण आलेला आहे. आता आपल्याला हे एका बाउलमध्ये शिफ्ट करून घ्यायचे. चायनीज भजी रेडी आहेत खाण्यासाठी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.